नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 8 सप्टेंबर. 8 सप्टेंबर दररोज सकाळी 6:30 वाजता आपण 20 प्रश्न घेऊन असतो. प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचे नवीन घडामोडी. मित्रांनो, जर आपण नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला माझी करंट अफेअर आपल्या स्पर्धा परीक्षेसाठी मदत होऊ शकते. ठीक आहे, चला आजचा पहिला प्रश्न असा होता, 68वी राष्ट्रकुल संसदीय परिषद कोठे आयोजित केली जाईल? तर उत्तर होतं बार्बाडोस येथे आयोजित केली जाणार आहे. कुठं? बार्बाडोस. 68वी कॉमनवेल्थ है ना पार्लिमेंटरी कॉन्फरन्स 25, ठीक आहे, ब्रिज टाउन बार्बाडोस येथे आयोजित केली जाणार आहे. आणि भारताचे प्रतिनिधित्व करतील ओम बिर्ला. कोण मित्रांनो? ओम बिर्ला. ठीक आहे, दुसरा प्रश्न, कोणत्या कंपनीने नॅनो बनाना हे साधन विकसित केले आहे? तर उत्तर आहे गुगल डीप माइंड यांनी हे विकसित केले आहे. कार्य AI आधारित प्रतिमा संपादन निर्मिती साधन, एक ब्रिटिश अमेरिकन कृत्रिम बुद्धिमत्ता संशोधन प्रयोगशाळा जी अल्फाबेट इंकची उपकंपनी म्हणून काम करते. CEO आहेत डेमिस हसाबिस, लक्षात ठेवा. ठीक आहे, नेक्स्ट तिसरा प्रश्न, ई मोबालिटीला प्रोत्साहन देण्यासाठी भारताने कोणत्या देशासोबत दोस्ती, काय मित्रांनो, दोस्ती इनिशिएटिव्ह सुरू केला आहे? दोस्ती इनिशिएटिव्ह सुरू केला आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवा की तो कोणासोबत तयार केला असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तर उत्तर आहे नॉर्वे सोबत केलेला आहे. कोणासोबत? नॉर्वे देशासोबत. शहरी मोबालिटी सोल्युशनचा अवलंब वेगवान करण्याचे उद्दिष्ट आहे. युरोपमधील देश आहे हा, राजधानी त्याची ओस्लो आहे, चलन आहे नॉर्वेजियन क्रोन आहे, त्यांचे राजा आहे नॉर्वेचे हेरॉल्ड पाचवा, पंतप्रधान आहेत जोनास गहर स्टोर. ठीक आहे, जोनास गहर स्टोर हे त्यांचं नाव आहे. ठीक आहे, चौथा प्रश्न लक्षात ठेवा. हा काय एखादा पॉइंट राहिला असं वाटलं तर मी पुन्हा एकदा प्रश्न तो रिपिटेशन करतो, म्हणून तसा प्रश्न हा आलेला आहे. चौथा, नॅनो बनाना हे साधन कोणत्या कंपनीने विकसित केले आहे? त्याचं उत्तर गुगल डीपमाइंड. मित्रांनो, असा एक्स्ट्रा प्रश्न आला तर एक्स्ट्रा माहिती असते ती सुद्धा आपण लिहून घेत जा. तर गुगल डीपमाइंडने नॅनो बनाना नावाचे AI आधारित साधन विकसित केले आहे. हे साधन AIच्या साहाय्याने प्रोटीन डिझाईन आणि संशोधनासाठी वापरले जाणार आहे. डीपमाइंड ही कंपनी कृत्रिम बुद्धिमत्ता संशोधनासाठी जगभर प्रसिद्ध आहे. मुख्यालय कुठे? लंडन, युनायटेड किंगडम मध्ये आहे. स्थापना 2010 2014 मध्ये गुगलने अधिग्रहित केले. डीपमाइंडने अल्फागो, अल्फाफोल्ड लक्षात ठेवा, सारखी क्रांतिकारी AI साधने विकसित केली आहे. ठीक आहे, नॅनो बनाना साधन. ठीक आहे, स्थापना केव्हा झाली, कधी कोणी घेतलं आणि काय काय तयार केलं हे सगळं मी खाली दिलेलं आहे. ठीक आहे, चलो पाचवा प्रश्न, भारत आणि अमेरिका यांच्यात युद्ध अभ्यास कोणत्या प्रकाराची लष्करी सराव आयोजित केला जात आहे? ठीक आहे, म्हणजे कितवा आहे असं आपल्याला म्हणता येईल, कितवा त्यांनी हे केलेलं आहे. आपण जर पाहायला गेलं तर त्याची आवृत्ती पाहायला गेली 21वी आवृत्ती आहे. 1 ते 14 September 25 दरम्यान भारत अमेरिका संयुक्त लष्करी सराव युद्ध अभ्यास 25 21व्या आवृत्तीत सहभागी होण्यासाठी भारतीय लष्कराची एक तुकडी अमेरिकेत अलास्का येथील, ठीक आहे, फोर्ट वेनराईट येथे रवाना झाली आहे ना. ठीक आहे, लक्षात ठेवा. आणि काही युद्ध सराव आहेत, सिनलेक्स भारत श्रीलंका भारत नौदल हे जुलै वादळ रशिया, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणखी काही असतील, बोंगोसागर भारत बांगलादेश युद्ध सराव भारत USA, इंद्रयुद्ध प्रचार भारत रशिया, सूर्यकिरण व्यायाम भारत नेपाळ, शक्ती भारत फ्रान्स, वरुण भारत फ्रान्स, गरुड भारत फ्रान्स, शिन्यू मैत्री भारत जपान, धर्मसंरक्षक भारत जपान, वीर गार्डियन भारत जपान, जिमेक्स सराव भारत आणि Japan, Swan Quest military exercise Mongolia, लष्करी सराव टॅलिस्मन सेबर अमेरिका आणि ऑस्ट्रेलिया, आणि लास्ट आहे अमेरिका आणि दक्षिण कोरियाचा ओलची फ्रीडम लष्करी सराव. मित्रांनो, आपण जेव्हा एखादा लष्करी सराव आल्यानंतर इतर लष्करी सराव देतो तेही सुद्धा आपण वाचून काढा, जेणेकरून प्रश्न कुठेही फिरू शकतो. ठीक आहे, सहावा प्रश्न, मत्स्य शक्ती प्रकल्प अलीकडे कुठे सुरू करण्यात आला आहे? मित्रांनो, मत्स्य शेती प्रकल्प सध्या सुरू झाला आहे आणि तो आपल्याला प्रश्न विचारले तो कुठे सुरू करण्यात आलेला आहे. सहावा प्रश्न पाहतोय मित्रांनो, आणि आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, तो केरळ राज्यात सुरू करण्यात आलेला आहे. आणखी एक त्यासोबत पॉईंट लक्षात ठेवा, केरळमध्ये कुठे? तिरुअनंतपुरममध्ये सुरू करण्यात आलेला आहे. केंद्रीय मत्स्य व्यवसाय आणि अल्पसंख्याक व्यवहार मंत्री जॉर्ज करियन यांनी हा प्रकल्प सुरू केला. उद्दिष्ट अल्पसंख्याक मच्छीमार समुदायांना सक्षम बनवणे, त्यांना मत्स्यपालन क्षेत्रातील प्रशिक्षण व कौशल्य विकास देणे. हा प्रकल्प पंतप्रधान विकास योजना अंतर्गत सुरू करण्यात आला. स्थापना झाली जी 2024 मध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे, अल्पसंख्याक समुदाय सामाजिक व आर्थिक विकास सुनिश्चित करणे त्याचा मागचा मुख्य उद्दिष्ट आहे. ठीक आहे, सातवा प्रश्न, भारतातील पहिले डिजिटल कृषी संचालनालय कोणत्या राज्यात सुरू करण्यात आलेले आहे? तर मित्रांनो, जर पाहायला गेलं तर बिहार राज्यात सुरू करण्यात आलेलं आहे. काय डिटेल पाहूया. कृषी क्षेत्रात एक ऐतिहासिक पाऊल उचलत बिहार सरकारने देशातील पहिले डिजिटल कृषी संचालनालय स्थापन केले आहे. आता कृषी विभागाच्या योजनेचे फायदे: शेतकऱ्यांना रिअल टाइम मध्ये उपलब्ध करून देणे, हंगामनिहाय व पीक निहाय उत्पादन आणि उत्पादकतेचा अंदाज लावणे आणि एकात्मिक डाटाबेस व्यवस्थापन प्रणाली विकसित करणे यासाठी उपयुक्त ठरेल. ओके, ठीक आहे. पहिले डिजिटल कृषी संचालनालय कुठे? बिहारमध्ये. आठवा प्रश्न, कोणत्या बँकेने नवी दिल्लीमध्ये स्टार्टअपसाठी समर्पित पहिली शाखा सुरू केली आहे? तर ती PNB bank आहे, लक्षात ठेवा, Punjab national bank. Punjab national बँकेने नवी दिल्लीमध्ये स्टार्टअप केंद्रित शाखा सुरू केली आहे. ही शाखा स्टार्टअपना वित्तीय मदत, सल्ला सेवा, बँकिंग सुविधा देण्यासाठी आहे. भारतातील स्टार्टअप इकोसिस्टम वेगाने वाढत आहे, त्यासाठी बँकांनी विशेष शाखा सुरू करण्यास सुरुवात केली आहे. PNB सरकारी बँक असून तिची स्थापना 1894, मुख्यालय दिल्लीमध्ये आहे. ठीक आहे. नववा प्रश्न, In Praise of Coalition Politics हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर मित्र, याचं उत्तर आहे मनोज कुमार झा यांनी लिहिलेलं आहे. दहावा प्रश्न पाहतोय आपण, दीनदयाल लाडो लक्ष्मी योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? ठीक आहे. आता दीनदयाल लाडो लक्ष्मी योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? याचं उत्तर आहे मित्रांनो, हरियाणा राज्याने सुरू केलेलं आहे. या योजनेअंतर्गत 23 वर्ष व त्याहून अधिक वयाच्या महिलांना दरमहा 2100 आर्थिक मदत दिली जाईल. ही योजना 25 September 25 पासून सुरू लागू होणार आहे आणि पहिल्या टप्प्यात वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी असलेल्या कुटुंबांना लाभ मिळेल असं सांगण्यात आलेलं आहे. ओके, ठीक आहे.
आपण पाहतोय 11वा प्रश्न, ग्लोबल पीस इंडेक्स 25 मध्ये भारत कोणत्या स्थानावर आहे? उत्तर आहे याचं 115व्या स्थानावर आहे. 12वा प्रश्न, भारतातील कोणत्या गैरसरकारी संस्थेची NGO Ramon Magsaysay पुरस्कार 25 साठी निवड झाली आहे? तर उत्तर आहे जागतिक स्तरावर मुलींना शिक्षण देण्यासाठी फाउंडेशन आहे. नेक्स्ट 13वा, आयुष मंत्रालय राष्ट्रीय आयुष अभियान वर आणि राज्यांमध्ये क्षमता निर्माण या विषयावर 2 दिवसीय शिखर परिषद कुठे आयोजित करणार आहे असा आपल्याला एक प्रश्न विचारला आहे. याचं उत्तर आहे नवी दिल्ली. नेक्स्ट 14वा प्रश्न, पंतप्रधान मोदींच्या टोकियो भेटीदरम्यान भारत आणि जपानने किती करारावर स्वाक्षरी केली आहे? मित्रांनो, याचं उत्तर आहे 21 करारावर स्वाक्षरी केलेली आहे? याचं उत्तर असणार आहे 21, लक्षात ठेवा. ठीक आहे, 21 करार स्वाक्षरी करण्यात आलेली आहे. 15वा प्रश्न, ऑगस्ट 25 मध्ये भारत आणि कोणत्या देशाने एकमेकांना उच्चायुक्त नियुक्त केले? 10 महिन्यानंतर राजनैतिक संबंध सामान्य होण्याचे संकेत दिले? तर कॅनडा हा देश. 16वा प्रश्न, कोणत्या देशाने नेपाळला हरवून सॅफ अंडर 17 महिला अजिंक्यपद 25 जिंकले? तर उत्तर आहे भारत देश जिंकलेला आहे. नेक्स्ट 17वा प्रश्न, भारतातील पहिली multi lane free flow tolling प्रणाली कोणत्या राज्यात लागू केली जात आहे? तर लक्षात ठेवा कोणत्या राज्यात, तर उत्तर आहे गुजरात राज्यात लागू केली जात आहे. 18वा प्रश्न, जागतिक पर्यटन फेस्टिवल 25 साठी भारतातील कोणते शहर निवडले गेले आहे? तर उत्तर आहे जयपूर शहर निवडलं गेलेलं आहे. नेक्स्ट 19वा प्रश्न, मिचेल स्टार्क हा खेळाडू आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्त झाला, तो कोणत्या देशाचा आहे? तर मित्र हो, तो ऑस्ट्रेलिया देशाचा आहे. 20वा प्रश्न, 2025 मध्ये राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार किती शिक्षकांना दिला जाणार आहे? तर टोटल 45 जणांना हा पुरस्कार दिला जाणार आहे. किती मित्र हो? 45 जण. मी ऑप्शन नंबर 2 घेतो, लक्षात ठेवा. किती लोकांना दिला जाणार आहे? 45 लोकांना. ठीक आहे, 45% लोकांना दिला जाणार आहे. ठीक आहे, ऑप्शन नंबर किती घेतला मी? 2 घेतलेला आहे. आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी महत्वाचा, रशियाची वेनेरा डी मोहीम कोणत्या ग्रहावर जाणार आहे? ऑप्शन आहे मंगळ, ऑप्शन आहे बुध, तिसरा शुक्र, चौथा शनी. आपल्याला उत्तर सांगायचं आहे, उत्तर काय असणार आहे. ठीक आहे मित्रांनो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.